AFMC माहिती आहे का सर्वांना? AFMC, Armed Force Medical College, Pune. बघा, हे AMFC मध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याचा नंबर लागला तर त्या विद्यार्थ्याला पूर्ण कोर्स माफ आहे. AMFC आहे, त्यानंतर आणखी कोणता आहे? AIMS आहे, महात्मा गांधीचं नागपूर वर्धा सेवाग्राम आहे.
आयुक्तांचं.
म्हणजे मेडिकलमध्ये अशा बऱ्याच काही संस्था आहेत.
हेच.
त्यानंतर बऱ्याच प्रवेश परीक्षा असतात. लॉची परीक्षा आहे. 12वी नंतर आपल्याला लॉची परीक्षा देता येते. मग इथं बरेच काही कोर्सेस दाखवलेले आहेत: अभियांत्रिकी, वैद्यकीय, संरक्षण, शेती, विधी आणि फॅशन डिझायनिंग. तर फॅशन डिझाईनचे एक दोन तीन कोर्सेस सांगतो तुम्हाला. फॅशन डिझाईनसाठी एक संस्था आहे बघा, NEFT. कोणती संस्था आहे फॅशन डिझाईनला? तुम्ही नेटवर टाकली तर सगळी माहिती मिळते. NEFT, National Institute of Fashion Designing, मुंबईला आहे, पुण्याला आहे, दिल्लीला आहे, कलकत्त्याला आहे. NEFT, sorry, NIFT, National Institute of Fashion Designing. आता या फॅशन डिझायनिंग मध्ये बरेच कोर्सेस आहेत. त्यानंतर विधीमध्ये सर्वांना माहित आहे, लेबर लॉ आहे, लॉचे सर्व कोर्सेस आहेत. संरक्षणमध्ये बघा, BSF, CRP, SRP, military.
Sir, एवढी काही घाई करू नका याच्यामध्ये. हे जे रजिस्ट्रेशन ID आहे सही करताना, ते तुमच्याजवळ आहे, फॉर्म भरताना आहे ना, त्याच्यावर आहे ते. ओके, ऑलरेडी तुमच्याकडे आहेच ते. त्याच्यामुळे कशावर? मेलवर आहे आणि कशावर आहे सर? पावतीवर आहे, तेच आहे पावतीवर. त्याच्यामुळे फोटो काढू नका. पावतीचा नंबर हा सेम आहे तुमचा.
नंतर 5 मिनिटं सर, बसा थोडं. विधी म्हणजे ॲडव्होकेट आहे. फॅशन डिझायनिंग, अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग, वैद्यकीय म्हणजे मेडिकल, मेडिकल म्हणजे मेडिकल आणि पॅरामेडिकल. मेडिकल म्हणजे MBBS, BMS वगैरे आणि पॅरामेडिकल मध्ये D.Pharm, D.Pharm आणि M.Pharm, DMLT येतं. त्यानंतर संरक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला SRP, CRP, military असे वेगवेगळे कोर्सेस आपल्याला करता येतात. त्यानंतर शिष्यवृत्तीची आपल्याला माहिती असावं. सारथी आहे. सारथी सर्वांना माहिती आहे ना? सारथी, सारथी, सारथी ही शिष्यवृत्ती NMS मध्ये जर मेरिटमध्ये विद्यार्थी आला नाही, ओपनचा विद्यार्थी असेल तर त्याला 36,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. पात्र असेल तर त्याला 48,000 रुपये मिळते. त्यानंतर पाचवीला शिष्यवृत्ती मिळते, आठवीला.
शिष्यवृत्ती मिळते, गुणवत्ता शिष्यवृत्ती, या सर्व शिष्यवृत्ती आपल्याला माहिती पाहिजे. 12वी नंतर, 10वी नंतर, त्यानंतर सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती आहे, शाहू महाराजांची शिष्यवृत्ती आहे, अशा बऱ्याच शिष्यवृत्ती आहेत की ते आपल्याला माहिती पाहिजे. बघा, थोडक्यामध्ये मी तुम्हाला व्यवसाय निवडीच्या वाटा हा घटक सांगितलेला आहे. आपल्याला जरी माहिती नसेल तर आपण त्याची जास्तीत जास्त माहिती तयार करावी, जेणेकरून आपला विद्यार्थी हा त्याच्या आवडणाऱ्या क्षेत्रामध्ये जाऊन त्या क्षेत्रामध्ये उत्तम करिअर करणारा असावा. कारण बरेच विद्यार्थी नाविलाजानं जातात आणि पुन्हा मग काहीतरी परेशानी होते. म्हणून जर विद्यार्थी योग्य वेळी योग्य ट्रॅकवर गेला तर तो विद्यार्थी भविष्यामध्ये 100% यशस्वी होऊ शकतोच. म्हणून त्याच्या आवडीनिवडीचा विचार करून आपण मार्गदर्शन करावं. धन्यवाद. आणि एक जाता जाता एक जोक सांगतो, सकाळी मला आठवला. आता सगळेजण तक्रारी करत होते. आमचे भालेराव सर, मला वाटतं मुख्याध्यापक, हुतात्मा पानसरे धर्माबाद, तिथं बरेच वेळा ते एक जोक सांगायचे. तबलावाला ढोलकीकडे गेला. तबलावाला छोटासा आहे, तबलावाला ढोलकीकडे गेला आणि तबलावाला ढोलकीकडे गेल्याच्या नंतर म्हणाला, माझ्या मालकानं एक साईड एवढी वाजवलेली आहे, मला एवढ्या वेदना किंवा यातना किंवा वेदना एवढ्या वाऱ्या सांगता सोय नाही. बघा, तक्रार केली त्यांनी कोणाकडे? ढोलकीकडे केली. ढोलकीवाल्याने सांगितलं किंवा ढोलकीनं सांगितलं, बाई तुझा मालक एकीकडून वाजवतो, पण माझा मालक तर मला दोन्हीकडून वाजवतो. आता मी माझं दुःख कोणाला सांगावं, कोणाला सांगावं? आता आता तुम्ही सांगता, आम्ही मुख्याध्यापक म्हणून तर आता त्या समस्या मांडणंच सोडून दिलेलं आहे. कोणाला सांगावं दुःख आता सांगा. धन्यवाद.